नमस्कार. अगदी साध्या सोप्या व कमीत कमी साहित्यात हॉटेलसारखा चमचमीत मटन खर्डा कसा बनवायचा ते आज आपण पाहूया. त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघूया. या ठिकाणी मी मटण घेतलेलं आहे अर्धा किलो. मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. कांदा घेतलेला आहे एक मोठा बारीक चिरून घेतलेला आहे. खोबरं घेतलेलं आहे अर्ध बकल, त्यातलंही अर्ध घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर जास्त घ्या. गरम मसाला घेतला आहे 1 चमचा, हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार व जिरे अर्धा चमचा घेतले. तमालपत्री घेतलेले आहेत 1 ते 2. कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर या ठिकाणी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, निवडून घेतलेले आहे. आले घेतले आहेत अंदाजे 1 इंच, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या व हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्या या ठिकाणी मी 4च घेतलेल्या आहेत, कारण ह्या मिरच्या तिखट असल्यामुळे मी कमी घेतलेल्या आहेत. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार जास्त किंवा कमी घेऊ शकता. सुरुवातीला आपण मटण भाजून घ्यायचं आहे. अंदाजे 2 चमचे तेल टाकून त्यामध्ये आपण फोडणी करायची आहे मटणाची. मटण बनवत असताना किंवा चिकन बनवत असताना आपण मटण भाजून घेणं हे जास्त गरजेचं असतं, कारण मटणाला जो मांसाचा वास येत असतो तो येत नाही व आपलं मटण रुचकर होतं. त्याच्यासाठी मटण भाजून घेणं हे जास्त गरजेचं असतं. या ठिकाणी कांदा व्यवस्थित भाजला की त्याच्यामध्ये आपण धुवून घेतलेलं मटण टाकायचं आहे. मटणाला थोडंसं पाणी सुटतं, त्या मटणाच्या पाण्यामध्ये जर आपण थोडा वेळ मटण हे वाफवून घेतलं तर ते जास्त रुचकर लागतं किंवा आपली जी मटणाची
चव ही खूप छान लागते. सुरुवातीला आपण मटण टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ व हळद टाकायचं आहे. या ठिकाणी मी अर्धा चमचा मीठ व अर्धा चमचा हळद टाकला आहे. आता मटणाला सुटलेल्या पाण्यामध्ये आपण थोडा वेळ हे मटण वाफवून घेऊया. तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे आपण या मटणाला वाफ दिलेली आहे. त्याच्यानंतर आपण यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे. मटणामध्ये किंवा चिकनमध्ये शिजण्यासाठी पाणी हे गरम किंवा उकळलेलंच घालायचं. या ठिकाणी आपल्याला खरडा मटण बनवण्यासाठी पाणी हे कमी प्रमाणात घालायचं आहे, कारण आपण रस्सा बनवणार नाही. अगदी जेमतेम पाणी घालून आपण हे मटण व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. याच्यासाठी आता आपण लागणारा खरडा किंवा मसाला तयार करून घेऊया. 2 चमचे तेलामध्ये हिरवी मिरची, लसूण हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. लसूण व मिरची भाजली की त्याच्यामध्ये आपल्याला खोबरं टाकायचं आहे. खोबरं देखील आपण लालसर रंगावर भाजून घेणार आहोत.
मटण बनवत असताना किंवा एखादा मसालेदार पदार्थ बनवत असताना आपल्याला मसाले भाजून घेणे जास्त गरजेचं असतं किंवा आपली बनवणारी जी रेसिपी किंवा भाजी जी असते ती परफेक्ट होण्यासाठी आपण मसाले भाजून घेणे महत्त्वाचे असते. त्यामध्ये जिरे टाकून घेऊया, आले टाकून घेऊया. जिरे सुरुवातीला टाकायचे नाहीत कारण ते करपू शकतात. आता आपण हे मिश्रण थंड होण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. हे मिश्रण काढल्यानंतर त्याच्यामध्येच आपल्याला गरम मसाला व कोथिंबीर घालायची आहे. मटन खर्डा बनवत असताना कोथिंबीर घालणं किंवा जास्त कोथिंबीर घालणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण कोथिंबीरमुळे आपल्या मटणाला चांगला कलर येतो. आता आपण हा मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजत असताना 2 चमचे तेल टाकून त्याच्यामध्ये आपल्याला हा बारीक केलेला मसाला किंवा वाटण हे घालायचं आहे. हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. वाटण भाजत असताना त्याच्यामध्ये आपण 2 ते 3 तमालपत्रे टाकायची व ती देखील आपल्याला या मसाल्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायची आहेत. अगदी कमीत कमी साहित्यात व झटपट होणारा हा मटणातला एक प्रकार आहे, अगदी खूप छान लागतो. आता आपण मसाला भाजल्यानंतर त्याच्यामध्ये शिजवून घेतलेलं मटण टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या मटणाला खूप छान कलर आलेला आहे. मटणाला कलर येण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर जास्त वापरायची आहे. तुम्ही बघू शकता आपलं छान मटण तयार झालेलं आहे. मगाशी मी मटण शिजलेलं आहे की नाही हे बघताच याच्यामध्ये घातलं होतं, तर आपण हे शिजलं की नाही ते देखील चेक करून घेऊया व चवीनुसार अर्धा चमचा मीठ देखील यामध्ये मी घातलेलं आहे. आपण चेक करून घेऊया की आपलं मटण शिजलेलं आहे की नाही. जर मटण कच्चं असेल तर आळणी पाणी घालून थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. आपलं मटण छान शिजलेलं आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.